तब्बल एक महिना दडी मारलेल्या पावसानं नाशिकच्या मालेगाव आणि मनमाड यासह पूर्व भागामध्ये श्रावणाच्या पहिल्याच दिवशी सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू झाल्यामुळे पावसाअभावी करपू लागलेल्या खरीपाच्या पिकांना तूर्त जीवनदान मिळालंय. त्यामुळे बळीराजा सध्या सुखावलेला आहे. आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी मालेगावच्या शेताच्या बांधावरून पावसाचा आढावा घेत शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, पाहुयात.
खरीपाच्या पेरण्या झाल्यानंतर नाशिकच्या मालेगाव या पूर्व भागात पावसाने जवळपास एक महिन्यापासून दडी मारली होती. मात्र श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी श्रावण पाहायचे आहेत ते आता बरसायला लागले, कुठेतरी रिमझिम पाऊस व्हायला लागले, त्यामुळे कुठेतरी करपायला लागली पिके जी ती त्यांना जीवदान मिळाल्याचं आपण पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने या परिसरामध्ये मका, बाजरी, भुईमूग आणि मूग असे जे खरीपाची जी पिकं हे प्रामुख्याने घेतले जातात. मात्र पाऊस जो आहे तो गायब झाल्यामुळे पिकं करपू लागली होती, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता कुठेतरी वाढू लागली होती आणि आता पावसाची सुरुवात झाल्यामुळे या पिकाला तूर्त जीवदान मिळाले. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं काय परिस्थिती. काका, पाऊस गायब झाला होता, आता पाऊस सुरुवात झाली, काय
पेरण्यापासून पाणीच नव्हता बाबा, एक महिना पाणी नाही. आता पाणी पडला तर आता काय आम्हाला जीवाजीव आलेला आहे आता, नाही तर आम्हाला जीवदान पुरं गेलं होतं, परेशान झालो होतो आम्ही. आता देवाकडे हेच नेमकं काय बाबा काय केलं, घरातलं होतं ते बी बाहेर टाकून पस्तावत होतो तो आम्ही.
आता जो पाऊस पडतो तो समाधानकारक आहे.
आज फार मन समाधान झालं आताशी. आता पुढे काय होईल त्याच सांगता येणार, पण आता तर मन समाधान झालं आमचं.
पुढच्या काळात हे पिकं जगवण्यासाठी आणखी मोठ्या पावसाची अपेक्षा आहे.
अपक्ष आहेत मोठ्या पाणीची, तिथं अपक्ष राहणारच आहे. आता पाहिलं हे अशी कंडिशन आहे, आता तर बरं थोडं वाटलं वावरात आहे, नाही हा अवतार आमचा, शेतकरी माणसं काय करणार.
तूर्त पावसामुळे पिकांना जीवदान मिळाले असलं तरी पुढच्या काळात मोठ्या पावसाची प्रतीक्षा ती या भागातील शेतकऱ्यांना कायम आहे. Nilesh Wagh, NDTV Marathi, Malegaon, Nashik.